नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पुत्रदा एकादशी विशेष सुंदर असं विठुरायाचं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. पापाची वासना नको धरू मना, पापाची वासना नको धरू मना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. कर काही पुण्य सेवा, कर काही भक्ती, भक्तीनेच मिळेल तुला याच जन्मी मुक्ती. कर काही पुण्य सेवा, कर काही भक्ती, भक्तीनेच मिळेल तुला याच जन्मी मुक्ती. भक्ती विना मुक्ती नाही तुला का कळेना, भक्ती विना मुक्ती नाही तुला का कळेना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. पापाची वासना नको धरू मना, पापाची वासना नको धरू मना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. गर्व धरून मी म्हणसी म्हणसी माझे माझे, पोसले हे शरीर आहे काळाचे हे खाजे. गर्व धरून मी म्हणसी म्हणसी माझे माझे, पोसले हे शरीर आहे काळाचे हे खाजे. केव्हा येईल यमराज याचा ना ठिकाणा, केव्हा येईल यमराज याचा ना ठिकाणा, दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. पापाची वासना नको धरू मना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दास विश्वंभर म्हणे गर्व केला जाने जाने. रावण कंस कौरव मिटले घराने. दास विश्वंभर म्हणे गर्व केला जाने जाने. रावण कंस कौरव मिटले घराने. वाल्याचा वाल्मिकी झाला घेई रामनामा. वाल्याचा वाल्मिक झाला घेई रामनामा. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. पापाची वासना नको धरू मना. पापाची वासना नको धरू मना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना. दोन दिवसाचा आहे जगी तू पाहुना.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.